तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मित्रांनो, 2 ऑगस्ट रोजी दुपारी होणार सूर्य नाहीसा. 2 ऑगस्टला दिवसाच रात्रीचा अनुभव. आकाश काळं, पक्षी गोंधळलेले. 100 वर्षांनी पुन्हा अनुभवाल. तुम्ही कल्पना करू शकता का? दिवसाढवळ्या अचानक अंधार पडतो, पक्षी घरट्याकडे परततात, वातावरणात थरथराट पसरतो आणि लोक एकमेकांकडे बघत राहतात, हे काय चाललंय? 2 ऑगस्ट 2025 या दिवशी अशीच एक विलक्षण खगोलीय घटना घडणार आहे. पूर्ण सूर्यग्रहण. नेमकं काय होणार? 2 ऑगस्ट रोजी पृथ्वी, चंद्र आणि सूर्य एकाच रेषेत येणार असून चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकणार. त्यामुळे दुपारी 12:30 ते 1:10 या सुमारास काही काळासाठी संपूर्ण अंधार पडणार आहे. हा अंधार काही क्षणाचा असला तरी तो दिवसा अनुभवलेली रात्र असेल. अनेकांना या घटनेचा अनुभव अंगावर काटा आणणारा ठरणार आहे. कोणकोणत्या भागात दिसणार? भारतामधील काही उत्तर आणि पश्चिम भागांमध्ये हे संपूर्ण सूर्यग्रहण स्पष्टपणे दिसणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये आकाशात सूर्य नाहीसा झाल्याचं दृश्य पाहायला मिळणार आहे. नासा, इस्रो आणि अन्य जागतिक अंतराळ संस्थांनी या ग्रहणावर बारकाईने लक्ष ठेवले आहे. हा संपूर्ण सूर्यग्रहण असून 2025 नंतर असं ग्रहण 2126 मध्ये होणार आहे. सूर्यग्रहणाच्या वेळी थेट सूर्याकडे पाहू नका, डोळ्यांना गंभीर इजा होऊ शकते. स्पेशल सोलार फिल्टर ग्लासेसचा वापर करा. स्मार्टफोनने सूर्य पाहण्याचा प्रयत्न टाळा, कॅमेरेला डॅमेज होण्याची शक्यता आहे. धार्मिक आणि भावनिक दृष्टिकोन. भारतात सूर्यग्रहणाला धार्मिक दृष्टिकोनातही महत्त्व आहे. या दिवशी अनेक लोक स्नान, ध्यान, जप करत असतात. मंदिरात विशेष पूजा अर्चा केली जाते. काही जण ग्रहणाच्या वेळी अन्न, जल सेवन टाळतात. अनेक संत आणि शास्त्रज्ञ ग्रहण म्हणजे एक प्रकारची ऊर्जेची स्थिती मानतात. निसर्गावर परिणाम.
संपूर्ण ग्रहणाच्या वेळी पक्षी आणि प्राणी गोंधळून जातात. ते रात्र असल्यासारखे वागतात. तापमानात थोडीशी घट होते. झाडांच्या हालचाली आणि परागीकरणावर परिणाम होतो. तुम्ही हा क्षण कसा जपाल? जर तुम्ही हे सूर्यग्रहण पाहण्याची योजना करत असाल तर सुरक्षित जागा निवडा किंवा स्मार्टफोनसाठी सोलार फिल्टर घ्या. टाइमलॅप्स शूटिंग करण्याचा प्रयत्न करा. ग्रहणाचा अंधश्रद्धांशी काही संबंध नाही. सूर्यग्रहण हे शुद्धपणे खगोलीय आणि वैज्ञानिक प्रकार आहे. याला कोणताही अपशगुन, अमंगल किंवा अनिष्ट परिणाम मानण्याचं कारण नाही. विज्ञानाच्या युगात आपण हे सुंदर दृश्य डोळसपणे पाहायला हवं आणि योग्य जबाबदारी घेऊन.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.